नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोमण आपले सर स्वागत करतो. अं, आपण वांगे पिकासाठी रेग्युलर फवारणी करतोच आहे, बरोबर आहे. अं, आपण जे औषध तुम्हाला सांगणार आहे आज ते सगळ्या पिकांसाठी चालतं बऱ्यापैकी. त्यांचं जे लेबल क्लेम आहे त्या हिशोबाने तुम्ही वापरत तरी चालेल, किंवा तुम्हाला जर प्रादुर्भाव दुसऱ्या कोणत्या पिकात वाटत तरी वापरू शकता तुम्ही. आता वांगे पिकामध्ये आपल्या तर रसक्रिया असतील कंट्रोलमध्ये गेला बऱ्यापैकी, आळी अजिबात नाही प्लॉटमध्ये आपल्या. तर आता पिकामध्ये आपला फक्त थोडा थ्रिपचा प्रादुर्भाव आहे फक्त, त्यामुळे काय होतं आपल्या पिकाचा देठ काळा होतोय. त्यासाठी आपण ऑलरेडी सिमोडीचा फवारणी केली होती, पण त्याचा थोडा रिझल्ट कमी आल्यामुळे आता एक मॉलिक्युल जास्त वेळ वापरू शकत नाही आपण, त्यामुळे आपण थोडा मॉलिक्युल बदलला, बरोबर आहे. मग रसकिडीसाठी असेल किंवा आळीसाठी असेल तर हा मॉलिक्युल जो आहे तो बी आपल्या दोन्हीसाठी काम करणार आहे. म्हणजे आपल्या पिकात येणारा रसशोषक किडी असेल प्लस आळी असेल किंवा थ्रिप्स असेल, ह्या तिन्हीसाठी तो तुम्हाला काम करेल. प्लस आपल्याला तो जो मॉलिक्युल वापरायचा आपल्याला तो वांगी, कोबी, मिरची, भेंडी, तूर आणि टोमॅटो या पिकांसाठी मेजरली वापरला जातो. आता हे सारखे किडे दुसऱ्या पिकात येत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण हे तुमच्या रिस्कवरती. पण त्यांचं जे लेवल क्लेम आहे त्यात तेवढे पाचच पिकं त्यांनी दिलेत फक्त आपल्याला, वांगी, कोबी, मिरची, भेंडी, तूर आणि टोमॅटो, बरोबर आहे. हा तर हा प्रोडक्ट जो आहे तो गोदरेज कंपनीचा, अं, गोदरेज ॲग्रोवेटचा ग्राशिया म्हणून येतो. ते पाहू शकता, ह्या गोदरेज कंपनीचा ग्राशिया म्हणून येतो. थोडासा कॉस्टली जातो कारण त्याची पन्नास मिलीची बॉटल आहे, तर भरपूर कॉस्टली जातं आपल्याला. पण रिझल्ट इतका जबरदस्त आहे की संध्याकाळी मारले फवारणी तुम्हाला उद्या सकाळपासून रिझल्ट ह्या सुरुवात होऊन जाईल, बरोबर आहे. तर हा साधारणपणे, अं, अं, पन्नास मिलीची बॉटल येते आपल्याला. साधारणपणे वीस लिटर पाण्यासाठी आपल्याला सोळा मिली वापरायचं, म्हणजे एक लिटर पाण्यासाठी झिरो पॉईंट आठ मिली वापरायचे आपल्याला फक्त. इतकं प्रमाण कमी यायचं आपल्याला. त्यामुळे काय होईल, आपल्या पिकामधील, अं, थ्रिप्स असेल, अं, रस, रसकिडी थोड्या प्रमाणात आणि आळी ही महत्त्वाचं काम करतं आपल्याला. मग आळी आपल्याला माहिती आहे की वांगे, कोबी पिकामध्ये जास्त येते, भेंडी, तूर आणि टोमॅटोमध्ये आळी येते. या सर्वांसाठी हे काम करेन आपल्याला. याचा रिझल्ट चांगला आहे, आपल्याला नक्की वापरा. ही गोदरेज कंपनीच ग्रास आहे आपल्याला. सध्या आपण वांगे पिकावरती फवारणी केली, तुम्ही पाहू शकता वांगे म्हणजे कसं ते झालं आपल्याला, एकदम चकाचक प्लॉट झाला आपला फवारणी केल्यानंतर सुद्धा. असं तुम्ही वापरा तर नक्की चालू नाही. बाकी काय शेतकरी मित्रांना काय समस्या आल्या, काय माहिती मिळाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.